करमाळा तालुक्यातील शेतकऱ्यांचा राजवाडा म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यामध्ये आमदार नारायणआबा पाटील, प्राध्यापक रामदास झोळ सर तर दुसरीकडे माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्यात तिरंगी लढत लागली असून या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या गटांनी प्रचार देखील जोरदार सुरू आहे. श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यामध्ये प्रत्येक पॅनल प्रमुखाकडून जोरदार प्रचार सुरू आहे. यात प्रत्येक गटातील उमेदवाराकडून आपापल्या भागात आपला अजेंडा कारखाना कशा पद्धतीने सुरू होणार व येथील ऊस उत्पादक शेतकरी सभासदांच्या ऊसाला किती भाव देणार हे पटवून देत आहेत. श्री आदिनाथ कारखान्यावर या अगोदर सगळ्यांना निवडून देऊन पाहिलं, परंतु काही उपयोग झाला नाही. आता श्री आदिनाथ कारखाना नव्या चेहऱ्याकडे सोपवण्याचा असल्याच्या भावना सभासदांनी व्यक्त केल्या आहेत.
नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार. सुरेश नामदेव मोरे.
सुरेश नामदेव.
मोरे.
बरं बरं बरं. सभासद आहे ना कारखान्याला?
हो आहे.
आदिनाथला?
हो हो.
त्याच कारखान्यात निवडणूक आहे.
बरं.
काय कसं कसं काय यंदा
काय नाही, बरं आहे की.
काय कसं करायचं, पण कुणाला द्यायचं निवडून?
नवीनला संधी द्यावी.
बर, का हो?
काय पहिल्यांदा बघितलं की का
बर, आता नारायण आबा बी उभा आहे, ती ती बी द्या म्हणते की निवडून.
आहे ते
काय कसं करायचं, आम्ही चांगला चालू म्हणते ती.
सगळेच चांगलं चालू म्हणते.
बर, तुम्हाला कोणा विचार पडतात
बघायचं नवीन.
नवीनला?
हम्म.
बर बर बर. काय तेवढ्यावर त्यांचा काय विश्वास वाटतोय तुम्हाला?
नवीनला संधी दिल्याशिवाय तरी काय करायचं?
कारखाना चालू शकतील वाटतंय का तुम्हाला? नवीन नवीन झोळसर आहे ती पॅनल टाकलेलं ते.
चालवतील.
बर, शिक्षण संस्था आहेत त्यांचा.
हम्म, आहे दत्तकला शिक्षण संस्था म्हणून
हां, चालू का चांगलं ते?
चालवतील ना.
चालवतील.
हम्म.
उसाला भाव येते देतील का नाही?
देतील.
बर बर. कारखाना भाडे तत्वावर द्यायचं चाललंय म्हणते, काय खरं आहे का काय?
काय ते नाही माहिती.
बरं, ते नाही माहिती.
हम्म.
मग प्रचार पाहिला असेल, ऐकला असेल कोणाचा तरी?
नाही, ऐकण्यात नाही एवढं.
बर,
येतात जातात, पण कशाला आपण एवढं
येते जाते काय म्हणते ते?
काय मतदान करा काय.
होय, का म्हणून करा असं काय बोलत नाहीत का, कशामुळे करा काय?
कारखाना चालू करायसाठी.
होय, तुम्हाला विचार कोणा पडते?
हम्म.
आता नारायण आबाचं पॅनल आहे, संजय मामाचं पॅनल आहे, आता हे नवीन आलेलं झोळसराचं पॅनल आहे.
तसं काय नाही.
बर, तुमचा ऊस कुठं जातोय?
आमचा कुठं वेळला जातो, कधी म्हैसगावला जातो संजय मामाकडे.
बर बर, का म्हणून घालवता तिकडं?
इथलं चालूच नाही कारखाना, तर कोणाकडे देतो?
होय, बर
हम्म. आपण जे कारखान्यात सभासद आहे ती चालूच नाही, मग तिकडेच द्यावं लागतं, जिकडे जाईन तिकडे.
बर. बंद असल्यामुळं काय?
हम्म.
बर, का बंद आहे? काय कशामुळे बंद आहे काय?
आता काय त्या तोट्यात गेलाय म्हणतात दिवाळखोरीच, काय माहिती आता.
बरं, मग आता ज- ज्यांचं संचालक मंडळ होतं त्यांनी सुद्धा ह्या खेपेला आता टाकलंय पॅनल.
हम्म. टाकलंय त्यांचं आहेच.
द्या म्हणते निवडून यंदा, आम्ही बी चालू म्हणतात. प- पूर्वी दिवस शेतकऱ्याचे आणू म्हणतात काय.
काय माहिती काय करणार येते दिवस आता कवा आणतात काय माहिती, कवा येतात काय माहिती शेतकऱ्यांचं पहिल्यासारखं दिवस.
हां, बर, मग आता तुमचं मतदान कोणाला आहे काय?
काय करू ना बरोबर
काय म्हणताय?
करू आपण नवीनला संधी.
मग तुम्हाला वाटत नाही कारखाना चालू व्हावा म्हणून?
आता चालू व्हावं वाटतं पण ती निवडून जरी ते आले तरी करतात का नाही काय सांगावं, ते मतदानापुरतंच बोलतात.
बर, मग असं कोणाबद्दल वाटतंय?
काय कोणाचं काय सांगता येत नाही, त्याला काय अडचणीत काय माहिती.
आता नेते मंडळींनी तुम्ही निवडून दिलं म्हणताय अगोदर पूर्वी, त्यांचा कारभार पाहिला असेल की?
चालू होता की पहिला, पण आता हे आठ दहा वर्षात तर बंदच आहे.
बरं, पहिल्या संचालक मंडळामुळं.
आता कशामुळे काय ते नाही सांगता येत.
बरं, बंदच आहे.
हम्म.
मग आता यंदा काय परिवर्तन का मग हा असं निवडून द्यायचं?
काय असं नाही, परिवर्तन व्हायलाच पाहिजे.
बरं, व्हायला पाहिजे. पण कुणाचं काय, कुणाला
हम्म. नवीनलाच संधी द्यायला पाहिजे आता.
नवीन संधी द्यायला पाहिजे?
हम्म.
नवीनला अनुभव आहे का एवढा?
आता ही सगळ्यांना ते पहिल्यांदा तरी काय होता काय.
बरं,
राम राम.
काय ना तुमचं मोठ्यानं बोलायचं आपलं.
नागनाथ गायनाथ रोडे,
रोड आहे गाव?
आळजापूर.
गाव हेच आहे का? बरं बरं, काय आहे का आदिनाथला सभासद?
आजनाथला सभासद आहे ना.
कधीपासून आहे?
कारखाना उभारणीच्या आधीच शेअर्स फाडले आम्ही.
बर, जुनं आहे मग तुम्ही.
जुना शेअर आहे.
बर, मग इलेक्शन लागले कारखान्याचं त्या
हां, मग मतदान करणार ना आम्ही.
करणार आहे?
हां हां.
बर, मग बदल घडवायचा आहे का कसं काय? हाय असं कसं संचालक मंडळ बसवायचं परत?
नाही नाही, बदल घडवायचा, नवीन नेता निवडून द्यायचे.
बदल घडवायचा आहे. नवीन नेता का हो, असं का वाटतंय?
कारखाना सुरळीत चालावा. आमचं काय सभासदाचा आम्हाला बाजारभाव मिळाला म्हणजे भरपूर झालं.
बाजारभाव मिळावून भरपूर झालं.
हां,
पहिल्या संचालक मंडळ बी चांगलंच होतं की.
चांगलं होतं, पण कारखाना बंद पडला ना. आम्हाला अडचण आली ह्या कारखान्यात ती दुसरी कारखाना बिलं काढीना.
बर, मग तुमचं ऊस कुठं जात होता आता?
घागरगावला
बर, खाजगी कारखान्याला ऊस दिलतं का नाही? आपले बिल दिलतं का नाही ऊसाचं?
दिलं तर बिल पण लय रखडून रखडून दिलं.
लय सात आठ महिने दिलं असेल.
हम्म. हम्म.
होय ना? आता ही हक्काचा जवळचा कारखाना, शेतकऱ्याचा हक्काचा आहे, सहकारी आहे.
सहकार आहे एक गणिताला एक नंबर आहे आदिनाथ महाराष्ट्रात.
बर, होय ना?
हम्म.
मग पहिले दिवस बघायचं का नाही तुम्हाला?
पहिले दिवस बघायमुळंच मतदान करायचं ना.
मतदान करायचं आहे पण बदल बी घडवायचा आहे.
हम्म. हम्म.
कसं वाटतंय, नवीन हे नवीन द्यायचं आहे का शिंदे मामाला द्यायचं आहे? जोळ जोळ सराला द्यायचं आहे का शिंदे मामाला द्यायचं आहे?
जोड सर.
जोळ सराला.
का म्हणून द्यायचं वाटतं झोळ सराला, का म्हणून द्यायचं वाटतंय?
जो सर आम्हाला स्वभाव एक नंबर, शेतकऱ्याची कर्मचाऱ्याची कामं करते पळत आहे म्हणून बदल करायचा.
बरं.
झोळ सराचा स्वभाव अगदी आम्हाला एक नंबरचा पास आहे.
कारखाना चालतील वाटतंय तुम्हाला? शिक्षण संस्था त्यांच्या.
शिक्षण संस्था आहे.
काल सरांचा वाढदिवस झाला, तुम्ही सरांना भेटायला गेला होता, शुभेच्छा दिल्या काय?
हा दिले.
बर, काय म्हणाले सर?
सर म्हणले मतदान करा, आम्ही काय लय दारोदार फिरत नाही, फक्त काय किंवा माणूस की आम्ही मकाईची बिलं तुम्हाला मिळत नव्हती, आम्ही काढून दिली,
बर.
हम्म.
ह्याचाच उपकार हे करा.
बर बर बर. मग आता मग कसं करायचं आहे?
द्यायचं ना तुम्हाला तर म्हणलं जोड सरला मतदान करणार.
निवडून द्यायचं आहे.
नेतृत्व चांगलं आहे तालुक्याला, व्यवस्थित आहे का नेतृत्व?
बरं वाटतंय का नाही?
नेतृत्व बरं वाटतं.
बरं वाटतंय का? बर.
तुम्ही अनेक अनेकांचे अनेक नेते मंडळीचे कार्यकाळ पाहिले असेल या संचालक मंडळापूर्वी जो हे ते.
आपल्या पुरतं तर आपण ठाम आहे. दहा पाच जणाला सांगितले, पाच पंच जणाला शेअर काय दोनशे चाळीस आहे आपल्या गावाला, मग त्यातनं काय दहा पाच इकडे तिकडे जात्यान, काही जोडला होत्या.
बरं. बरं. बदल होईल वाटतंय?
होईल.
नमस्कार.
काय नाव आपलं?
आत्माराम तुकाराम मोरे,
बर बर बर. गाव?
आळजापूर.
आजापूर.
हं.
बर बर. काय आहे का नाव याला सभासद दावा ह्याला आदिनाथला?
हा आहे ना, आजनात आहे ना सभासद.
बर. कधीपासून आहे?
आता आता वडील होते, वडिलाचं माझ्या नाव आलं म्हणजे ती आम्ही पूर्ण म्हणजे सभासदच म्हणायचं कारखाना सुरू झाल्यापासून.
फाउंडर आहे काय?
हां हां, चाळीस एक वर्ष.
चाळीस एक वर्ष झालं का? बर बर बर. काय इलेक्शन लागलंय त्याच कारखान्याचं, बघता का नाही?
हं. हा आता चालू आहे की मग बघत होतो आता क क- कसं आहे काय कारखान्याची काय परिस्थिती कशी, कोणी काय केलं काय ती सारं माझं आपण अभ्यास असतोच की.
बर बर. हां हां. बरं बरं. नारायण आबाचं एक पॅनल आहे, माझे आमदार संजय मामाचं एक पॅनल आहे, दुसरीकडे झोळसराचं पॅनल आहे.
हा हा
कसं करायचं यंदा काय?
काय आता चालू आहे आता कोणी कसं कारखान्याला काय काय केले आता बघू आता नवीन काय होत आहे ती आता नवीनच जवळ जवळ साहेब आता हे केलेलं आहे.
कुणाला द्यायचं निवडून?
आता चालू आहे आता मग तसं तर काय सांगता येत नाही होय.
बर.
हां
तुमचं मन काय, तुमचं तुमचं मत काय? कारण कारखाना चालू व्हावं वाटतोय का नाही?
हा मग कारखाना चालू व्हायलाच पाहिजे ना, सभासद आहे, सहकार आहे ती, दुसरं काय नाही हे करते तर.
बर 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 बर. एका बाजूला चालू आमदार येतं, त्यांचं पॅनल आहे, कसं वाटतंय विचार विचार?
हा हाय हाय सारं माहिती आहे. विचार काय आता बघू आता जोड साहेबांनी सामाजिक कार्य चांगलं केलेलं आहे हे ती.
बर.
हं.
झोळ सरांनी शिक्षण संस्था वगैरे चालवल्यात बऱ्यापैकी वगैरे, कसं करायचं काय?
हा
त्यावर काय मत आहे तुमचं?
काय मग ते आता चालू.
सरांनी उभं केलं पॅनल तिसरा पर्याय म्हणून.
हां हां माहिती आहे. तिसरा पर्याय म्हणून उभा केला आहे चांगलं मग.
हम्म, बरा वाटतोय नाही?
हां बरं वाटतं मी.
बरं.
व्यवस्थित.
मोठ्या शिक्षण संस्था चालवल्या, असं कारखाना व्यवस्थित चालू शकतील का?
हां चालू त्यांनी. हां बघितलं आम्ही त्यांचं सामाजिक कार्य ही त्यांची कॅपॅसिटी बघितलेली आहे.
हां. बरं.
हां.
मोबाईल बंद.
चालू शकतील का कारखाना, तुम्हाला वाटतंय का?
हा, शंभर टक्के विश्वास आहे.
तुमचा विश्वास आहे? बरं बरं.
हं.
कारखाना भाडेतत्वावर देणार नाही, कारखान्याला कारखान्या कामगारांचे पगार वेळेवर करणार, परत अजून ऊसाला चांगला भाव देणार, असं ते जाहीर प्रचारामध्ये बोलतायत.
हा, बोलतात. हा, मग कर करतील वाटतो.
मग करतील वाटतं का नाही? होय. तुमचं मत काय यावर? आश्वासन कसं तुम्हाला बरं वाटतंय का नाही?
बरं वाटतंय. आता काय बघा, इतक्या वर्ष कारखाना डबघायला बंद आहे, झाला चालू तर आता नवीन पर्याय बघू.
हां हां बरं.
असं म्हणजे काय लोकांचं मत बी.
यावेळी बदल घडवायचा का हाय अशी करायची कंटिन्यू, हाय अशी चालू ठेवायची का काय, कसं कसं मत आहे का द्यायचं यावेळी खेपी हाय असं मागच्या संचालक मंडळाला?
नाही नाही नाही, बदल घडणच नाही नाही, बदल बदल घडण नाही नाही नाही, आता ते चा नाही, आता बदल तर करायलाच पाहिजे ना.
हां, का त्यांचं का त्यांचं का कारभार कसा वाटतोय चालू? मग मागच्या वेळेस संचालक मंडळ त्यांचा कारभार कसा होता?
काय कारखाना चालू नाही ना काय जाऊ, कामगाराचा पगार ही ती थकली, ही केलं, कारखानाच बंद चालू शकले नाही.
बरं, चालू शकले नाही ते.
मग जावं लागतं कुठे इकडं तिकडे लांब लांब.
आता कुठं घालवतो ऊस?
आता आम्ही इकडं फार इंदापूरला घालीला दोन वर्ष.
बरं बरं
हां, इंदापूरला घालीला. इकडे पहिलं ते हे नाही का श्रीगोंदापाशी कारखाना, तिथं घालवलं दोन वर्ष.
बरं. मग का एवढं हक्काचा कारखाना असताना दुसरीकडे कसा घालवायची वेळ आली, का म्हणून घालवायची वेळ आली?
हा, मग तेच की. मग काय आता काय आता काय संचालकांनी काय केलं काय ते एक डब घायला आला.
बरं
हां, कर्ज बाजार झाला झाला पण ती हम्म.
बरं. ऊस कधी घालवता तुम्ही त्यावेळेस?
ऊस जायचं ना आमचं व्यवस्थित ऊस चालू झाला, बिलं ही द्यायची पहिली.
बिलं वगैरे मिळायची का? बरं.
परत परत मग ते कारखानाच बंद झाला. मग इकडं तिकडं, मग इकडं सहा सहा महिने बिल द्यायला आमचं, बाहेरचे असल्यामुळं, खाजगी असल्यामुळं बोलताच येत नाही.
बाहेरचे खाजगी असल्यामुळं बोलता येत नाही ना, काय सभासद म्हणून हक्कानं बोलता येत नाही.
आपण त्यांच्यात बळच गेलेला असतो म्हणजे.
मग आता ही करमाळा तालुक्यातला शेतकऱ्यांचा हक्काचा आणि आर्थिक कणा म्हणून समजलं जाणाऱ्या कारखान्याची ही निवडणूक आहे.
हम्म. हम्म. हा हां
हा कारखाने सहकार राहण्यासाठी, सहकार म्हणून टे सहकार सहकार क्षेत्रामध्ये टिकण्यासाठी सभासदांचं म्हणजे काय भावना आहे?
हम्म. हम्म.
कारण तुम्ही एक सभासद आहे, ज्येष्ठ सभासद आहे, पूर्वीपासून आहे.
हा, पूर्वीपासून
मग कारखाना चालू हवा वाटतोय का?
कारखाना व्हावाच वाटतं चालून, आपला हक्काचा कारखाना आहे, सभासद आहे आपण, सहकार आहे, कोणाच्या मालकीचा नाही काय, म्हणजे सहकारमध्ये ना ती हक्काचा कारखाना जवळ पडतंय.
बरं, हक्काचा कारखाना एवढं जवळ पडतंय. बरं, मग यावर कसा प्रशासक पाहिजे तुम्हाला?
हम्म. आता चांगलं उत्तमच प्रशासक पाहिजे ना, चांगलं व्यवस्थित चालवणारं, असं भ्रष्टाचार न करणारं. नाही तर हा मग काय आता भ्रष्टाचार झाला म्हणून एवढा तोटा आहे, कारखाना बंद झाला, तोटा झाला.
भ्रष्टाचार न करणार. बरं, शेतकऱ्याचा तोटा झाला.
तोटा म्हणजे आता बाहेर न्यावं लागतं गेटकिनमध्ये, म्हणजे हीच ना सभासद नसलं.
मग ही कधी बंद व्हायचं?
आता होईल ना आता इलेक्शन, आता लोकांच्या मनात असलं बदल करत करतील. आता आपलं तर आहे मग माझं करायचं आहे नाही, मग बदल तर करावाच लागेल ना.
तुम तुमचं मत काय, बदल करायचा आहे का हाय असं कंटिन्यू?
हम्म.
बरं, बदल करायचा आहे.
हा,
कुणाला द्यायचं निवडून?
आपण निवडून काय नाव काय सांगा, आता बदल करायचं म्हणलं की संपली जुन्या पार्ट्या त्या.
नवीनच पार्टी हा, तीन पार्टी आहेत.
तीन पार्ट्यात हो, तीन पार्ट्यात बदल म्हणजे तुम्ही परत नंतर दुसरीकडे कोणाला तर द्यायचा.
नाही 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 देऊ हा देऊ ना.
<laughs> नाही, तुमचं मत काय असं मला म्हणायचं, कारण तुम्ही सभासद आहे, कारण सभासदाचा महत्वाचं आहे.
हा, सभासद आहे. देऊ. बदल करायचा म्हणजे आता नवीन आले ते सामाजिक कार्यकर्ते चांगलं गावात ही लोकांना मका मकायचं थकलेलं पैशासाठी झटले हे ते चालू त्यांचं ते.
सभासदाचं मकायचं मागचं बिल द्यायला मदत केली.
हम लय मदत केली.
बरं, जोड सरांना.
हा, जो त्यांच्यामुळेच भेटलं ना लोकांना.
बरं,
म्हणजे पन्नास साठ लोक होती, सत्तर ऐंशी लोक.
त्यामुळे बिल सगळे मिळाले पहिले.
बेन हा, त्यांनी पूर्ण सहकार्य केलं.
बरं, मग आता
मग आता करते ना लोक, आता त्यांनी सहकार्य केलं म्हणजे करते ना मदत.
नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. गोरखा आव्हाड.
गोरगाबा आव्हाड, गाव मोतेवाडी.
आव्हाड. हं. मतेवाडी. हं.
कुठल्या भागात येतंय काय?
हे जवळ बारा गावात.
बारगाव. बारगाव म्हणजे तालुका कुठला येतोय?
जामखेड.
जामखेड. आदिनाथला आहे का सभासद?
सभासद आहे.
बर, कारखाना इलेक्शन चालू आहे, निवडणूक प्रक्रिया पंचवीस दोन हजार.
हां हां.
काय कसं कसं आहे वाटतंय काय?
काय नाही, आम्हाला सहकारी कारखाना आहे तो आपल्या गावात चांगले उमेदवार असावा हीच सगळ्यांना अपेक्षा आहे.
बर
कारण की त्या कारखाना म्हणजे जुना कारखाना असल्यामुळे, सहकारी असल्यामुळे शासनाच्या कारखान्याचा आपल्याला पुरेपूर फायदा होऊ शकतो कुठल्या गोष्टीचा, म्हणजे सगळ्याच गोष्टीचा ऊस याच्यासाठी.
बर. ऊस ऊस गेला होता का तुमचा?
हो.
कधीच किती साली गेलता ऊस?
ऊस आमचा चार पाच चार वर्ष झालं असं गेलं.
चार वर्ष म्हणजे सतराच्या अगोदरच
हा, सतराच्या बंद पडला त्यावेळेसच.
बंद पडायच्या थोडा दिवस, एक दिवस अगोदर, म्हणजे दोन चार महिने अगोदर का?
हां हां
बरं बरं. काय तीन पॅनल पडले, आमदार नारायणआबा पाटील असेल, संजय मामा शिंदे असेल, आणि हे नवीन आलेले तिसरा पर्याय दिलेले शेतकऱ्यांसाठी प्राध्यापक रामदास झोळ आहे सर.
हां हां हां.
तीन पॅनल पडलेत, कोणाचा विचार पडते ती काय कसं होईल?
विचारात आम्ही असा विचार करणार की बुवा आपल्या कारखाना हा योग्यतेचा कोण माणूस आहे त्याला बघूनच आम्ही मतदान करणार आहे त्या, कारण की आपल्याला ही योग्यते म्हणजे हे बंद पडलेलं चालू राहिलं पाहिजे.
हां.
ते
हम्म हम्म.
सहकारी ते असल्यामुळं ते बंद पडू नये, चालू राहावं आमची सर्वांची अपेक्षा आहे ती.
बरं बरं बरं, सर्वांची अपेक्षा आहे.
हं.
कारखाना चालू व्हावं तर वाटतो का नाही तुम्हाला सभासद म्हणून?
हो, ते चालू झाला तर आमचा फायदा आहे ना त्याच्यात.
बरं, ऊस जवळच्या जवळ घालवायला पडते.
जवळच्या जवळ असे म्हणजे स्वतःच्या मालकीच्या कारखान्यापेक्षा सहकारमध्ये सगळ्या गोष्टीला आपल्याला फायदा होतो ना.
बरं, किती दर होता तुम्ही घेतला त्यावेळेस ऊस?
त्यावेळेस तर माझ्या हिशोबाने बावीसशे
बावीसशे तेवीसशेच्या आसपास.
हा बावीसशेच्या
बरं बरं बरं. मग आता वाढवून मी घ्यायचं का नाही?
वाढून घ्यायना मग भेटणार ना आपल्याला शासनाचं असल्यामुळं आपल्याला पुरेपूर तो चालू होण्याचं लय गरज आहे.
बरं, पण चालू होण्याची गरज आहे.
हां.
मग काय मग एखाद्या एकंदरीत काय वाटतं, कारण कोण चालू करू शकेल वाटतं या तिन्हीपैकी तुम्हाला कसं वाटतंय?
आता तसं आम्ही ठरवू की आता सगळे सभासदाच्याच हातात आहे.
बरं, ठरवू.
हा.
बरं बरं, गुप्त म्हणायचं.
गुप्त.
बरं बरं, मग बदल का आहे असं?
आता ते बदल होतच चालणार आहे ना.
बरं, बदल होतच राहणार.
हां, बदल झाल्याशिवाय ते ते चालू होऊ शकत नाही ना.
बरं बरं. जुन्याचा कामगार कसा वाटतोय?
जुन्या
जुने होते ते आता तेच परत आलेत.
त्यांनी जुन्याने मग आतापर्यंत सगळ्या गोष्टी म्हणजे आपल्याला हे लॉसमध्येच घालवलं ना त्यांनी आतापर्यंत.
बरं, सभासदांचा जरा थोडं जरा त्यांच्याकडे बी कल आहे
कल हो का, आता दुईकडे बी चालणारे असते तर.
दुईकडे बी.
हां, पण अं, योग्य ते म्हणजे व आपल्याला पुढचा सभासद चेअरमन आपल्याला सगळ्या म, ह्यांनी चालणारा पाहिजे.
हम्म. हम्म. माझे आमदार संजय मामा बी म्हणते ते आम्ही चालवू शकू, आम्हाला वरनं सरकारतल्या नेते मंडळीचा हे सपोर्ट आहे.
आता त्यांची इच्छा शेवटी ते त्याला त्याला अपेक्षा असते.
बरं, मग ती चालू शकतील का माझे आमदार हे ते?
चालू शकते ना ते बी, काय झालं चालू
बरं, नवीन नवीन कोण या ते या दोघांपैकी ही दोघं नको, आता ही जुनी झाली.
नवीन.
हां, नवीन पाहिजेत का?
हां, नवीन बी पाहिजे तर नवीन असेल तर तो योग्यच आहे.
बरं, चांगला चालू शकल.
हम्म.
मग आता झोळ सराबद्दल काय म्हणणं आहे?
नाही, आपल्याला त्यांचा एवढा अनुभवच नाही ना अजून.
अनुभव नाही.
हां,
बरं, पण बदल बी करायचा म्हणताय.
बदल तर होणारच की.
बरं, होणारच आहे.
हां,
कसा काय कधी सांगता येत नाही,
तर ती आता ती जनता ठरवून देईल, सभासदच दाखवून देणार.
जनता मतदान दिवशी दाखवून देईल. बरं बरं बरं,
बदल हा योग्यच आहे सगळ्याच गोष्टी
चालतं, मतदान दिवशी समजेल.
समजेल.
हो, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
दीपक शिंदे,
दीपक शिंदे. गाव?
धोंडपारगाव,
दोनपारगाव. कुठल्या भागात येतंय गाव ही काय म्हणजे?
हे सालशी गटात येते,
सालशेगट. तालुका कुठला येतो याला?
तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर.
जामखेड.
जामखेड किती लांब आहेत ना?
जामखेड अकरा किलोमीटर.
जवळ आहे गेलाय.
हो,
बरं, सभासद आहे ना आदिनाथ कारखान्याला?
सभासद सभासद.
त्या कारखान्याची निवडणूक आहे सा चालू आहे सध्या, बघता का नाही?
बरं बरं, बघतो ना, येतात ना उमेदवार,
बर, फिरतेत काय?
कोण कोण आलत?
फिरतात फिरतात. अं, उमेदवार आलते, जगदाळे मामा आलते, संजय मामा पॅनलचे, राती अतुल पाटील आलते, नारायणाबा ह्यांचे पॅनलचे
बर बर बर, पॅनलचे. बर, अजून कोण कोण?
आलते, दोनच आलते.
दोन आलते.
हम्म.
तीन
काय परिस्थिती आहे कारखान्या परिस्थिती काय काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला काय तिकडल्या भागातली माहिती नाही, पण आता बघू काय होते ती मतदानाच्या टायमाला.
सतरा तारखेला मतदान आहे. हं.
नाही, कसं कसं कुठले कुठले म्हणजे म्हणजे पॅनल तुम्हाला विचार पडते ते तीन पॅनल पडले ते. नारायण आबाचं एक पॅनल तुम्ही मागा म्हणल्यासारखं, शिंदे मामाचं एक आहे आणि जोळसरचं एक आहे.
आता हे पॅनलमध्ये थोडा बेसळ झाली वाटते आम्हाला, त्याच्यामुळं आमची पंचायत झाली कुणाला मतदान करावं ती.
बर
प्रॉपर लेवलचा चांगला माणूस बघून करू मतदान.
बर बर, आता तुम्हाला सभासद म्हणून तुम्हाला काय भावना आहे? कारण कारखाना आता सध्या बंद आहे.
आम्हाला काय वाटतंय, आमच्या ऊसासाठी आजीना चालू झाला पाहिजे, त्यासाठी चांगल्या उमेदवाराला मतदान करायचं तयारी ठेवू.
बर बर, म्हणजे काय म्हणजे को कोणाला निवडून द्यायचं असं विचार विचार काय तुमचा?
नाही बघू ना, आता आमच्या गावाची मिटिंग होईल पन्नास साठ जणांची, मग ही सगळी बोलते त्याला एक जणाला करू कोणाला तरी.
बर बर, किती आहे सभासद गावात?
साठ सभासद आहेत आपले,
साठ एक सभासद आहेत, चांगले आहेत की.
सभासद सगळे चांगले.
बरं बरं, या सोळा गावावर मतदान चांगलं म्हणजे फिरतंय असं कळालं, म्हणजे निर्णायक मतदान मतदान आहे या सोळा गावामध्ये.
हो हो, आम्हाला बी मा- माहीत नाही.
म्हणजे पॅ पॅनल बसवतोय सोळा गावातलं, सोळा गावं,
हो हो,
बारा बारा.
बारा गावं सॉरी.
पहिल्यापासून म्हणतात तशी, बघू आता ह्या बादशाने काय होते.
हां, मागच्या काय पहिला मग कसं केलं तर?
मागच्या टायमाला मतदानच मला आठवत नाही केलंय का नाही.
तुम्ही?
हो हो हो.
बर.
कधी झाली निवडणूक? पहिली निवडणूक कधी झाली?
मतदान केले वाटते त्या टायमाला, मला वाटतं म- बरोबर आहे, केले वाटते.
सतराला सतराला झाली.
सतराला.
केलं, नांदवटलाच मतदान होतं.
दोन हजार सतराला.
हम्म.
हं, ना- आता त्यानंतर आता या याच वर्षी लागलं इलेक्शन.
हो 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 बऱ्याच दिवस मध्ये कारखाना बंद होता ना.
हा, बंद होतं सीझन. मग आता ऊस कुठं घालत होता मध्ये मग बंद असल्यावर?
मध्ये आता आमचा ऊस गेला इथं हिरडगावला गौरी शुगरला आणि नंतर आमचे आमदार रोहितदादा पवार अं, श्रीराम शुगरला.
बर. दर दर मिळ दर दिला चांगला?
तो आमचे रोहितदादांनी बेस्ट दर दिला आम्हाला दोन वर्ष झाले,
कि किती?
किती दर दिलाय?
एकोणतीसशे रुपये टनाला.
बर बरं, मग आता काय बदल घडवायचा काय हायशी ठेवायची सं संचालक मंडळ?
नाही, बदल घडेल ना आता इलेक्शन लागले मग.
कुणाला द्यायचा काय विचार? काय काहीच नाही.
विचार आता उमेदवार तर दोन आल्यात.
जो
हो,
तुमचे मत.
सरांचा पॅनल आहे.
आतापर्यंत जो सरांचा काय उमेदवार आमच्या पुत्र आलेला नाही.
बर.
बर.
मग बघू आता मतदान किती तारखेला?
सतराला.
साताराला मतदान दिवशी.
बर, मग बघू त्या टायमाला. हम्म.
बर.